नमस्ते, मी रमेश मुकादम. आज भारतीय जनता पार्टीचे खासदार रमेश जिनाजी नाझी, जे कर्नाटकमध्ये सात वेळा निवडून आलेले आहेत, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये दलित समाजाला योग्य ते प्रतिनिधित्व दिलं जात नाही असं वक्तव्य करून भारतीय जनता पार्टीमध्ये खळबळ उडवून दिलेली आहे. गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या मोदी विरुद्ध कुठलाही खासदार अशा प्रकारे बोलल्याचं दिसून आलं नाही, परंतु ऑन कॅमेरा रमेश जिनाजी नाझी नावाच्या कर्नाटकाच्या सिनियर खासदारानं आवाज उठवून, भारतीय जनता पार्टीमध्ये आवाज उठवून मोठी खळबळ माजवलेली आहे. रमेशजी हे सात वेळचे खासदार आहेत, ते दलित समाजाचे आहेत आणि कर्नाटकाच्या विजापुरामधून निवडून येतात आणि त्यांनी अशा प्रकारे नाराजी व्यक्त केल्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारकडं दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला प्रबल असं बहुमत होतं आणि त्यामुळं कुठलाही खासदार बोलत नव्हता. परंतु आता भारतीय जनता पार्टी हे टेकूचं सरकार बनल्यामुळं, याला बहुमत नसल्यामुळे अंतर्गत नाराजीचं सूर दिसून येऊ लागलेला आहे. रमेशजी खासदार हे सात वेळचे खासदार होते. मोदी मंत्रिमंडळात राज्य मंत्रिमंडळ यापूर्वी त्यांनी काही वर्ष भोगलं होतं. असं असताना या मंत्रिमंडळात त्यांना योग्य ते स्थान दिलं नाही, कॅबिनेट मंत्री दिलं नाही, मंत्रिमंडळात समाविष्ट केला नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं की दलित समाजाला भारतीय जनता पार्टीमध्ये सापत्नकाची वागणूक मिळते, योग्य ते प्रतिनिधित्व दिलं जात नाही, मानसन्मान दिला जात नाही आणि त्याचा फटका, मिशन चारशे पारचा फटका दलित समाजानं उत्तर प्रदेश, महाराष्ट्र आणि देशाच्या विविध भागामध्ये दाखवून दिलेला आहे. आणि पिछडा, अतिपिछडा जो वर्ग होता तो भारतीय जनता पार्टीच्या पंजातनं सुटून आता कुठेतरी वेगळा विचार करतो असं इथून दिसून आलेला आहे. आदिवासी समाजाच्या मुर्मूंना राष्ट्रपती केलं, कोविंद यांना दलित समाजाचं म्हणून राष्ट्रपती केलं आणि यांना फक्त आपलं हातातलं खेळणं म्हणून भारतीय जनता पार्टीचं मोदी सरकार वागवत आहे आणि त्यामुळे दलित समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. मागासवर्गीय समाजाच्या राखीव जागा नष्ट करण्याचं धोरण चाललेलं आहे. सर्व ठिकाणी खाजगीकरण चाललेलं आहे. सरकारी नोकर भरती केली जात नाही, अनेक जागा रिक्त आहेत. त्यामुळे मागासवर्गीयांमध्ये कुठेतरी नाराजीचा सूर आहे. हे सरकार संपूर्णपणे भांडवलशाही लोकशाही राबवते आहे. या देशातील भांडवलदारांचंच हित जपलं जात आहे. करोडो रुपये भांडवलदारांचे माफ केले जात आहे, परंतु शेतकऱ्यां जो शेतकरी पिकवतो, आपल्या अन्नधान्य देतो, देशाला स्वतंत्र पूर्ण करतो, त्यांचे कर्ज माफ केली जात नाही. मागासवर्गीयांच्या सवलती किंवा राखीव जागा ठेवल्या जात नाही, त्यांना नोकरीपासून दूर ठेवलं जात आहे. याचा कुठेतरी मागासवर्गीय आणि शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे आणि त्याचा एक भाग म्हणून रमेशजी जिनाजी नाजी खासदार यांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये कुठेतरी अंतर्गत खतखत आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आयात उमेदवारांनाच मंत्री केलं जात आहे, त्यांनाच मान दिला जातो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची प्रतिमा मलिन झालेली आहे आणि याचा प्रत्यय एन डी एच्या घटक दलामध्ये दिसून आलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या संसदीय दलाची देखील बैठक घेण्याचं धारिष्ट मोदी शहाने दाखवलं नाही आणि देशाला आता यापुढे तसंच आपण रेटत नेऊ किंवा हुकुमशाही पद्धतीने वागत नेऊ, ह्याला कुठेतरी आता धक्का पोचायला लागलेला आहे. कारण चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारचा टेकू आहे. बत्तीस सांसद त्यांना कमी पडताय, त्याच्यातच अंतर्गत नाराजी जर दिसून आली तर दहा ते बारा खासदार जरी नाराज दिसून आले तरी भारतीय जनता पार्टीचे सरकार कधी कोसळेल याचा नेम नाही. त्यामुळं आता कुठेतरी दलित समाजाच्या अशा खासदारांना कुठेतरी आता जवळ करावं लागणार आहे, त्यांना मानपान न्याय मंत्रिपद द्यावे लागणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीला आता कुठेतरी आत्मचिंतनाची गरज आहे. आणि बहुधा आगामी चार राज्यांच्या निवडणुका आहेत, तिथे महाराष्ट्र आहे, हरियाणा आहे आणि या राज्यामध्ये निवडणुका झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये मोठी उथलपथल होईल असं एकूण चित्र आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.